आपण पाहत आहात Digras Digital Live, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा. Digras Digital Live मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. येत्या काही महिन्यामध्ये आता निवडणुका होणार आहे. लोकसभा निवडणूक आहे, विधानसभा निवडणूक आहे, नगरपालिका आणि इतर स्वायत्त संस्थांच्या निवडणुका पुढे होतील. या दृष्टिकोनातून विविध राजकीय पक्षांनी आपली पक्ष बांधणीचे काम सुरू केलेले आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने पदाधिकाऱ्यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. ती यानुसार महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रांताध्यक्ष नाना पटोले यांनी नुकतीच यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटीचे ब्लॉक अध्यक्षांच्या नियुक्तीला मान्यता दिलेली आहे. त्यानुसार यवतमाळ शहराची जबाबदारी चंद्रशेखर चौधरी, यवतमाळ ग्रामीण ची जबाबदारी रमेश बिसनकर, बाभुळगाव मोहन बनकर, कळंब राजू पोटे, राळेगाव राजेंद्र वामनराव तेलंगे, मारेगाव मारुती गैरकार, झरी जामणी आशिष आनंदराव कुळसंगे, वणी शहर डॉक्टर महेंद्र अमरचंद लोढा, वणी ग्रामीण घनश्याम रामचंद्र पावडे, पांढरकवडा अमर पाटील, घाटंजी रुपेश सुरेश रेड्डी कन्यामवार, नेर विनायक भेंडे, दारव्हा प्रकाश नवरंगे, आर्णी सुनील राम भारती, दिग्रस शंकर तोलाराम जाधव, पुसद शहर शेख जियाउल रहमान, पुसद ग्रामीण विनायक कांबा वाघमारे, महागाव शिवाजी बाळासाहेब देशमुख सावनेरकर या पद्धतीची कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आलेली आहे. यवतमाळ जिल्ह्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रफुल्ल मानकर यांनी ही याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीने देखील यवतमाळ जिल्ह्याच्या पुसद विभागाची विविध पदे जाहीर केलेली आहे. पुसद विभागाचे भाजपा जिल्हाध्यक्ष महादेव सुपारे यांनी ही नियुक्ती जाहीर केलेली आहे. त्यानुसार पुसद ग्रामीणची जबाबदारी पंजाबराव भोयर, पुसद शहर दीपक परिहार, उमरखेड ग्रामीण सुदर्शन रावते, उमरखेड शहर प्रकाश दुधेवार, महागाव ग्रामीण दीपक आडे, महागाव शहर विलास शेवे, ढाणकी शहर महेश पिंपरमार, दिग्रस ग्रामीण सुभाष काटेकर, दिग्रस शहर प्रमोद बनगिनवार, नेर ग्रामीण योगेश दहेकर, नेर शहर राजेंद्र देऊळकर, दारव्हा शहर धनंजय वालखंडे, दारव्हा ग्रामीण घनश्याम वानखडे अशा नियुक्त झालेल्या पदाधिकाऱ्यांची नावे आहेत. याशिवाय दारव्हा तालुक्यातील चाळीस गावं यवतमाळ विधानसभेत येत असल्याने तेथे चाळीस गावासाठी यवतमाळ विधानसभेतील प्रभारी नियुक्त करण्यात आलेली आहे. या पदावर गजानन गुल्हाने यांची वर्णी लागलेली आहे.